नमस्कार स्त्रियांनो, माझ्या मैत्रिणींनो, माझ्या सख्यांनो. हल्लीच्या काळामध्ये स्त्री ही तिचं करिअरही घडवताना दिसते, त्याचप्रमाणे प्रपंचाचा जो काही जबाबदारी तिची असते ती तर टळतच नाही, ते तिला करायलाच लागतं. दोन्ही दोन्ही मार्गातून ती चालत असते आणि ह्या सगळ्यामध्ये काय महत्त्वाचं होतं तर तिच्या मनाची शांती हरवते, मनावरती सतत ताण असतो. आणि मग हा पुरुषांच्या ह्याच्यावर नसतो का? तर असतो की, पण स्त्रियांना दर महिन्याला येणाऱ्या जे काही पिरियड्स आहेत त्याच्यामुळे जे काही हार्मोनल चेंजेस येत असतात त्याचा सुद्धा परिणाम मनावर होत असतो. आणि म्हणून स्त्रियांच्या मनावरच्या ताणाकरता एक खास मेडिटेशन घेऊन आम्ही आलेलो आहोत. माझ्या माझं लग्न झालं तेव्हा काही काळ माझ्या आजे सासूबाई माझ्याकडे राहत होत्या. तर त्या मला नेहमी म्हणायच्या, किती गं ही तुझी धावपळ, हे करायचं ते करायचं, परत ऑफिसला जाऊन तिथे पण काम असेलच ना तुम्हाला, किती ती धावपळ करायला लागते. आमच्या काळामध्ये आम्ही खऱ्या अर्थाने सुखी होतो असं मला तुमच्या तुझ्याकडे बघितल्यावर वाटतं. कारण एक काय तो घराचा व्याप होता, भले भरपूर असेल पण घरामध्ये जे काय त्याचाच व्याप होता. हे तुमच्यासारखी ओढाताण माझी आमची व्हायची नाही. खरंच त्यावेळेला मला वाटायचं की हो खरं आहे ते. आपण जेव्हा नवनवीन क्षेत्र स्त्रिया पादाक्रांत करतोय, नवीन नवीन करिअर घडवतोय, त्याच्यामध्ये सुद्धा यश मिळवतोय आणि ते आपलं कर्तृत्व सिद्ध करतोय, हां, आणि ते केलं पाहिजे. त्या करण्याविषयी मी दुमत असणारच नाही माझं, कारण मी पण तेच करते, बरं. पण हे सगळं करत असताना जी मनाच्या शक्तीचा ऱ्हास होतो, वाया जाते, ती तर आपण थांबवू शकतो की नाही. ह्या सगळ्या गोष्टींचं दोन्ही गोष्टी सांभाळत असताना जी आपली तारेवरची कसरत होते त्याच्यात सगळ्यात कस मनाचा लागतो. आणि म्हणून मन जेवढं शांत, जेवढं तुमचं मन स्थिर, तेवढं तुमच्या शरीरावरती सुद्धा त्याचे जे काही परिणाम होणार आहेत ते होणार नाहीत. आणि म्हणून वेळीच आपण स्वतःच्या मनावरती काम केलं पाहिजे. मग कसं काम केलं पाहिजे? तर एक मेडिटेशन आहे जे खास स्त्रियांकरता निर्माण केलेलं आहे. काय आहे त्या मेडिटेशनचं इंटेन्शन? काय एखाद्या उद्देशाने आपण मेडिटेशन करतो. पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीची जी जी काही मेडिटेशन तुम्ही यूट्यूब चॅनलवरती ऐकलेली असतील माझी, किंवा ऐकली नसेल तर ऐका ह्याच्यापुढे. तर आपण कुठल्याही गोष्टीमध्ये एक उद्देश घेतो, म्हणजे संकल्प सोडतो, ह्या ह्या गोष्टी करता म्हणून मला पाहिजे. तसं ह्याचा जो काही संकल्प आहे तो आहे की मनाची जी सक्षमता राहिली पाहिजे. रोज जो काही व्याप आपण सांभाळतो त्याच्यामध्ये आपलं मन हे शांत असायला पाहिजे, कणखर असायला पाहिजे.
आणि हे मेडिटेशन असं आहे की तुमच्या प्रवासाचा जेव्हा वेळ असेल तुम्हाला तेव्हा तुम्ही ऐका, रात्री झोपताना ऐका, अगदी घरामध्ये तुमचं असं शेड्यूल असेल की तुम्हाला दुपारी वेळ मिळतो तेव्हा ऐका. पण ही जी काही मानसिक दमछाक होते ना आपली, हे सगळं सांभाळता सांभाळताना त्याचा आपल्या कौशल्यावर परिणाम होतो हे लक्षात घ्या. त्याचा आपल्या शरीरावर दुष्परिणाम होतो हे लक्षात घ्या. मनावर तर होतोच होतो, पण जर आपलं करिअर, आपला व्यवसाय, आपलं जे काही दुसरं जे काय आपलं करिअर आहे म्हणा, नोकरी आहे म्हणा, ते जर आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने करायचं असेल, एकदम छान क्वालिटीने करायचं असेल आणि त्याचासुद्धा आपल्या मनावर ताण यायला नको असेल तर हे मेडिटेशन नक्की ऐका. आता स्वतःच्या मनाची, स्वतःच्या शरीराची काळजी करायची का नाही हा प्रश्न तुमचा. मेडिटेशन मी आणलेलं आहे, तुम्हाला काय करायचं आहे फक्त ते ऐकायचं आहे. कधीही ऐका, रोज एकवीस वेळा. खूप ताणातनं जात असेल तर एकवीस वेळा सलगपणे ऐका. किंवा अदरवाईज असं असेल की काही पर्टिक्युलर का हे असतात बघा आपल्या करिअरमध्ये किंवा व्यवसायात की त्यावेळेला भरपूर ॲट अ टाईम अनेक गोष्टी करायच्या असतात, अशी वेळ असेल तेव्हा ऐका. ते यूट्यूबवरच आहे, त्यामुळे तुम्ही कधीही ते ऐकू शकता. पण माझ्या सख्यांनो, मैत्रिणींनो, प्लीज आणि प्लीज तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतोय की मनावरती ह्या वेगवेगळ्या भावनांचे जे काय ताण येतात ना ते घेऊन जगू नका. त्याचा वेळीच निचरा करा. अगदी रोज आंघोळ करून आपल्या शरीराची काळजी घेतो की नाही तशी आपल्या मनाची काळजी घ्या, कारण हे सगळं नंतरचं जीवन हे आपल्या आनंदाने जगायचं आहे. आपल्याला जे काही यश मिळणार आहे करिअरमध्ये ते आपल्याला छान उपभोगायचं आहे. मग त्याच्याकरता हे मन आणि त्याची क्षमता आपल्याला टिकून ठेवायची आणि म्हणून हे मेडिटेशन नक्की करा. धन्यवाद.